नमस्कार शेतकरी बंधूंनो, <clears throat> उदासी तंत्रानुसार पहिली फवारणी आज 17 दिवस झालेले आहेत आपल्या सोयाबीनला आणि यासाठी आपण ह्युमिक जेल म्हणजे स्कायगोल्ड जेल, मॅक प्लस आणि एलिएट आणि यासोबतच 19-19 खत त्यासोबतच आपण फवारणीमध्ये देतो आणि याचं द्रावण तयार करतो. बंधूंनो, उदासी तंत्रानुसार शेती केल्यामुळे माझ्या उत्पन्नात 4 ते 5 पटीने भर पडलेली आहे आणि माझं असं मत आहे की सर्व शेतकरी बंधूंनीसुद्धा या उदासी तंत्राचा वापर करून आपल्या उत्पन्नात 4 ते 5 पटीने भर पाडावी अशी माझी इच्छा आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो की त्यांनीसुद्धा या उदासी तंत्राचा वापर करावा आणि आपल्या या उत्पन्नामध्ये भरघोस उत्पन्न घ्यावं. आता हे मॅक प्लस, स्कायगोल्ड जेल, स्कायगोल्ड जेलचं आपण द्रावण तयार करत आहोत आणि यामध्येच आपण हे स्कायगोल्ड जेल आणि यामध्ये आपण हे आता धुवून धावून पूर्ण टाकलेलं आहे आणि जेणेकरून या स्कायगोल्ड जेल म्हणजे ह्युमिक जेल आणि मॅक प्लस या ह्युमिक जेलमुळे पांढऱ्या मुळ्याची चांगल्या प्रमाणात वाढ होऊन झाडा चांगलं सुदृढ होते आणि कोणती रोगराई येणार नाही याची आपण काळजी घेतो. यासाठी आपण आता हे स्कायगोल्ड जेल आपण वापरलेलं आहे, याचं द्रावण तयार केलेलं आहे आणि आता आपण हे घेतलेलं आहे मॅक प्लस. हे मॅक प्लस उदासी तंत्रानुसार म्हणजे यामुळे सुद्धा हे टॉनिकचं काम करतं आहे आणि चांगल्या प्रकारे झाडाची वाढ होऊन आता हे आहे एलियट, जे आपण उदासी तंत्रानुसारच शेती करतो, त्यामुळे आपण ही पहिलीच फवारणी करत आहे, जेणेकरून भरपूर प्रमाणात डिऱ्या फुटाव्या आणि झाडसुद्धा सुदृढ राहावं, पांढऱ्या मुळ्याची वाढ व्हावी यासाठी आपण आणि यासोबतच सुद्धा आपण 1-19-19 या खताचासुद्धा डोस फवारणीमधून देतो आणि ह्या असं आपण द्रावण तयार करतो. हे बघू शकता आता आपण याचं द्रावण तयार केलेलं आहे. चांगल्या प्रकारे याला घट्ट असल्यामुळे हे घोटून घ्यावं लागतं आहे आणि चांगल्या प्रकारे द्रावण तयार करावं लागतं आहे. हे आता याचं द्रावण तयार झालेलं आहे आणि आज आपण 17 दिवस झालेले आहेत. हे अशी बघू शकता, 17 दिवसाची सोयाबीन इतकी पतली आपण लावतो. आपण यावेळेस माझा ॲक्सिडेंट झाल्यामुळे मी ही टोकन करू शकलो नाही आणि ही पेरलेली होती, परंतु मी रोजदारनी सांगून यामधील सोयाबीन भरपूर उपटलेली आहे आणि आता पतली केलेली आहे. तरीसुद्धा ही जरा मला पतली वाटत नाही, यामध्ये सुद्धा ही दाटणार आहे, कारण आपली सोयाबीन उदासी तंत्रानुसार असल्यामुळे चांगल्या चांगल्या डिऱ्या फोडते आणि झाड चांगल्या प्रमाणात वाढते. 4 ते 5 फुटापर्यंत आपण वाढ करतो. हे बघू शकता बंधूंनो, एकही झाड हुकणार नाही याची आपण काळजी घेतो. हे बघू शकता, फवारणी ट्रॅक्टरद्वारे फवारणी करतो, जेणेकरून झाडाची वाढ चांगली झाली पाहिजे. मुळ्यासुद्धा चांगल्या, पांढऱ्या मुळ्याची वाढसुद्धा चांगल्या प्रमाणात झाली पाहिजेत आणि डिऱ्यासुद्धा चांगल्या प्रमाणात फुटल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्या उत्पन्नात 4 ते 5 पटीने भर कशी पडेल या प्रयत्नात मी असतो. आणि माझं असं मत आहे की जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी या उदासी तंत्राचा वापर करावा. खर्चसुद्धा जास्त येत नाही, खर्च या फवारणीला येतो तितकाच येतो. शेतकरी बंधूंनो, मी उदासी तंत्रानुसार शेती करतो आणि याची नवीन नवीन माहिती मी शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवतो, कारण की शेतकरी बांधवाच्या उत्पन्नात वाढ व्हावी म्हणून मी प्रयत्न करतो.
या बॅगीला काय झालं?
तरी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.